लोक संचालक आहेत त्यांना जनरल बॉडी बोललं नाही पाहिजे त्यांनी कारण त्यांना तुमच्या डायरेक्टर बोर्डात बोलायची संधी असते आणि मासिक मिटिंगमध्ये आणि डायरेक्टर बोर्डाने एकदा वाचून अभ्यास करून अहवाल आणि तो छापून जर लोकांना वाटला तर त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्न विचारायचे की कुठेही पद्धत नाही पण घडायला पाहिजे मी तुम्हाला सांगतो की गेल्या पन्नास वर्षामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये कुठल्याही सभे कुठल्याही संस्थेच्या जनरल बॉडीमध्ये किंवा कुठल्याही सभेमध्ये असा गोंधळ झाला नाही जो गोंधळ परवा झाला आणि त्याचं मला फार वाईट वाटलं की आपण एक चांगल्या पद्धतीने संस्था चालवतो आपण कारखाना चालवतो आपण चांगला भाव देतो आपण पारदर्शक पद्धतीने काम करतो आणि तरीसुद्धा केवळ राजकारणात आणि कसं झालं की तुम्ही मला एवढं मोठं करून ठेवलं आहे की जागी झालं आंबेगाव तालुक्यात तर ते आंबेगाव तालुक्यात असं झालं लिहित नाही किंवा टीला येत नाही दिलीप वळसे पाटलांच्या मतदार आता दिलीप वळसे पाटलांनी काही केलं असो का नसो केलो बदनामी तर मागेच करायचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो या गोष्टीसुद्धा आपण लक्षामध्ये घेतल्या पाहिजे যাতে আমাৰ উচিত ওলাই বস্তু আমি বৰ্তমান যদি তাৰ দিলা তাৰবিলাক তুমি জয় হিন্দ